या अखंड विश्वाच्या कल्याणासाठी आणि या सृष्टीच्या रक्षणासाठी ब्रह्म, विष्णू, महेश या तिन्ही देवतांनी आपली शक्ती संघटित केली. म्हणजे तिन्ही देवांचा अंश गुरुदेव दत्तात्रय महाराज आहेत. माता अनुसयाच्या पोटी जन्माला आले आणि याच्यानंतर पुढे गुरुदेव दत्तात्रय महाराजांनी जो पुढचा अवतार घेतला तो म्हणजे श्रीपाद श्री वल्लभ स्वामी. त्याच अवताराची रहस्यमय अशी सुंदर अशी कथा आज आपण ऐकणार आहोत. एवढंच नाही तर गुरु दत्तात्रयांची अशी एक मूर्ती आहे की त्या मूर्तीतून प्रत्यक्षात दत्तात्रय महाराज बाहेर येतात आणि आपल्या भक्ताशी बोलत होते. बघा, बाहेर येऊन आणि परत मूर्तीत जात होते. ती मूर्ती आजही पाहावयास आपल्याला मिळते. ती मूर्ती कुठे आहे? आणि त्याच मूर्तीच्या आदेशानुसार श्रीपाद श्री वल्लभ स्वामींचा जन्म झालेला आहे. सुंदर अशी कथा आहे आणि ही जी कथा आहे श्री वल्लभ चरित्रामृत या ग्रंथातील रहस्यमय माहिती बघा, अगदी थोडक्यात सांगण्याचा हा आम्ही प्रयत्न करत आहोत. सुंदर अशी कथा आवडली नाही तर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अशी कमेंट आम्हाला जरूर करा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, सगळ्या देवांची भक्ती एकाच ठिकाणी म्हणजे गुरुदेव दत्तात्रय महाराज आहेत. पवित्र असणाऱ्या मार्गशीर्ष महिन्यात सुंदर अशी कथा ऐका, दुःख दूर निघून पळून जातील, टेन्शन मुक्त व्हाल आपण. तर चला वेळ न दौडता सुंदर अशी कथा ऐकू. श्रीपाद श्री वल्लभ यांच्या वडिलांचं नाव अप्पल लक्ष्मी नरसिंह शर्मा असं होतं. लहानपणीच अप्पल राजू शर्मांचे माता पिता यांचं छत्र हरवलं होतं, म्हणजे नव्हते माता पिता. मात्र त्यांच्यावरती श्री दत्त प्रभूंची फार मोठी कृपा होती आणि राजू शर्मांच्या घरी कालाग्नी शमन नावाने ओळखली जाणारी दत्ताची मूर्ती होती. अहो, ती मूर्ती पूजेच्या वेळी स्पष्ट बोलत असे, आदेश सुद्धा देत असे आणि त्या मूर्तीमधून साक्षात दत्तप्रभू बाहेर येऊन बसत आणि गप्पा मारत आणि याच्यानंतर परत दत्त महाराज मूर्तीमध्ये अदृश्य होत असत. तर मित्रांनो, ही मूर्ती आजही कर्नाटकातील मैसूर शहरातील चामुंडी टेकडीच्या पायथ्याशी असलेलं मुख्य आश्रम केंद्रामध्ये स्थापित आहे. आज सुद्धा आपल्या भारत देशाच्या विविध भागामध्ये सोळा दत्ततीर्थ आहेत आणि ती मूर्ती जी दत्तगुरूंच्या सोळा रूपाचं प्रतिनिधित्व करणारी मूर्ती आहे. आणि या सोळा मंदिरापैकी पहिलं म्हणजे हे कालाग्नी शमन दत्तात्रय मंदिर. आणि एके दिवशी पूजन करते वेळी कालाग्नी शमनाने पिठिकापुरात जाऊन हरितस गोत्रिक अपस्तंभ सूत्राच्या वैदिक शाखेचे मल्लादी बापन नावधानी यांच्याकडे विद्याभ्यास करावा असा आदेश दिला त्या दत्तात्रेयांच्या मूर्तीने शर्मा यांना. तर मित्रांनो, मल्लादी बापन नावधानी म्हणजेच श्रीपाद श्री वल्लभ यांची आजोबा होय. कारण पुढे यांचीच मुलगी सुमती महाराणी बरोबर राजू शर्मा यांचा विवाह झाला. विवाह मोठ्या थाटामाटात झाला आणि पुढे सुमती महाराणीला दिवस गेले आणि निसर्गानियमानं त्यांना पुत्रप्राप्ती झाली. परंतु पहिला पुत्र हा जन्मताच आंधळा होता आणि याच्यानंतर दुसरा पुत्र झाला तो अपंग होता, लंगडा. आता आपली दोन्ही मुले अशा रीतीने अपंग असल्याने सुमती महाराणी आणि राजू शर्मा अत्यंत दुःखी होते. आणि ऐनवल्ली गावात एक प्रसिद्ध विघ्नेश्वराचं मंदिर आहे. श्री राजू शर्मा यांच्या दुःखाचा भाग कमी व्हावा म्हणून त्यांचे नातेवाईक तेथील महाप्रसाद पिठिकापुरात घेऊन आले बघा. सुमती आणि राजू शर्माने तो प्रसाद अगदी आदरानं खाल्ला बघा. ऐनवल्ली गावातील विघ्नेश्वराचं मंदिर आजही आंध्र प्रदेशमधील ऐनवल्ली या गावात श्रीपाद श्री वल्लभ स्वामींच्या जन्माची साक्ष देत आहे. आता तेथील महाप्रसाद खाल्ला सुमतीनं आणि दुसऱ्या दिवशी चमत्कार हो, दुसऱ्या दिवसापासून सुमती महाराणीला दररोज स्वप्न पडू लागली. या स्वप्नांची तीव्रता इतकी वाढली की सुमती महाराणी जागी जरी असली ना आणि त्या मातेने जर डोळं झाकलं तर डोळं झाकण्याबरोबर ती स्वप्न तिच्या डोळ्यासमोर येत होती. आता ही सगळी घडत असलेली घटना एकदा सुमती महाराणीने आपल्या पतीला सांगितली या स्वप्नाबद्दल. राजू शर्मा त्या ठिकाणी आपल्या पत्नीला म्हणाले, मी आता सकाळी पूजा करील ना, त्यावेळी कालाग्निशमन दत्तात्रेयांना या प्रश्नाचं उत्तर विचारेल. दुसरा दिवस उगवला, पूजा चालू होती. दत्त महाराजांना विचारलं तर दत्त महाराज मानवी रूपात येऊन समोर उभे राहिले बघा. राजू शर्मांनी त्यांच्या पत्नीच्या स्वप्नाबद्दल विचारलं. दत्तगुरु म्हणाले, ही सर्व लक्षणं महापुरुषांच्या जन्माचा शुभसूचक आहेत. आणि हे म्हणून दत्तगुरु तात्काळ ते रूप त्यांच्यातच विलीन झाले. हे सगळं राजू शर्मा यांना आश्चर्यचकित वाटलं. दत्तप्रभू त्या ठिकाणी म्हणाले, तू आता पाहिलेलं रूप येणाऱ्या शताब्दीतील एकुलता एक अंश अवतार आहे आणि मी श्रीपाद श्री वल्लभ या नावाने अवतार घेऊन गेल्या शंभर वर्षापासून या भूमीवरील योग्यांना आणि महापुरुषांना दर्शन देत आहे. दत्तगुरु हे सगळं सांगता येता की पिठिकापुरामध्ये भारद्वाज महर्षीनं त्रेतायुगामध्ये एक फार मोठा यज्ञ केला होता. की या यज्ञाच्या होमाचे जे भस्म आहे पर्वतासारखं बसलं होतं होऊन, आणि कालांतराने हे भस्म द्रोणागिरी पर्वतावर शिंपडलं गेलं. सर्व शक्तिमान असणारे हनुमान मारुती म्हणजे द्रोणागिरी पर्वत घेऊन जात असताना एक छोटासा बाग गाणगापूरमध्ये पडला, म्हणजे गंधर्वपूर त्याला पुरी म्हणत होते. भीमा अमरजासारख्या पवित्र नद्यांचा संगम प्रदेश आहे. पाद श्री वल्लभांचा अवतार समाप्तीनंतर मी नृसिंह सर सरस्वती या नावानं जन्म घेईल आणि गंधर्व नगरात अनेक लीला करेल. आणि त्यानंतर शैल्यातील कर्दळी वनामध्ये तीनशे वर्ष तप करील आणि नंतर स्वामी समर्थ या नावानं प्रज्ञापुरामध्ये निवास करील. आणि जेव्हा शनी मीन राशीत प्रवेश करेल तेव्हा त्याही शरीराचा त्याग करेल. हे सगळं जे भविष्य होतं पुढचं घडणाऱ्या घटना दत्तप्रभूंनी या ठिकाणी सांगितल्या राजू शर्माला. भगवंत त्या ठिकाणी अजून सांगतात की तुम्हा दापत्याचं मागील जन्मी मी दत्त रूपानं दर्शन घेऊन तुमची काय इच्छा आहे असं विचारलं होतं पाठीमागच्या जन्मात. आणि त्यावेळी पितृश्राद्धाच्या दिवशी जेवायला या अशी तुम्ही विनंती केली मला तेव्हा. आणि त्यावेळी सूर्यदेव अग्निदेवाबरोबर तुमच्याकडं मी जेवण केलेले, त्याचं फळ तुला आता मिळाले. आणि हे सगळं सांगून दत्तप्रभू अदृश्य झाले. हे सगळं राजू शर्माने आपल्या पत्नीला सांगितलं. आणि नंतर बघा मार्गदर्शन काय घ्यावं याच्यावरती. आणि दोघेही पती पत्नी श्री बापन्न आर्याकडे गेले. आणि त्यावेळी सत्य ऋषीश्वर श्री बापन्न आर्य म्हणाले, अफाट ज्ञान त्यांच्याकडे होते या ऋषीश्वराकडे. आणि ऋषी त्या ठिकाणी म्हणू लागले, बाबा राज शर्मा, तुझ्या पूर्वीच्या युगातील जन्मात श्री दत्त प्रभूंना आणि सूर्याला अग्नीला श्राद्ध भोजन दिले, तू प्रत्यक्ष दत्तप्रभूंना जेवण तू दिले आणि तो तू पुण्यात्मा तू आहेस. या जन्मात कोणत्याही रूपात दत्त महाराज भोजन करण्यासाठी तुझ्या घरी येतील. आणि तो दिवस पितृपक्षाचा जरी असला, ब्राह्मण मंडळी जरी जेवली न नसली तरी ब्राह्मणांच्या आधीही तू त्यांना भिक्षा वाढ जेवण दे. आणि सुमतीला सुद्धा सांगितलं, तू सुद्धा ध्यान दे, ऋषी महाराजांना सांगितलं. आणि याच्यानंतर पुढे बघा तो दिवस लवकरच आला, महालया अमावस्या दिवस आला. पुढे राज शर्मा पितृश्राद्धाच्या तयारीत होते आणि दारासमोर आवाज आला, भगवती भिक्षाम देही, असा आवाज आला. त्या अवधूताला सुमती महाराणीने भिक्षा दिली. प्रत्यक्ष भगवंत उभे, अखंड विश्वाचा मालक उभा आहे पुढं, तिन्ही देव गुरु दत्तात्रय महाराज आनंदित झाले आणि सुमती राणीला म्हणाले, महाग तुला काय जे मागायचे ती वर माग. सुमती राणी त्या ठिकाणी म्हणाली, भगवंता श्रीपाद वल्लभ रूप तुम्ही शेकडो वर्षापूर्वी रूपात आहात, या श्रीपाद वल्लभ रूपात या ठिकाणी ते रूप मला पाहायचे. आणि क्षणार्धात सुमती महाराणीचं डोळं झाकलं गेले. हजारो सूर्याचा समोर प्रकाश पडला लक्क्याने. आणि सुमती महाराणीनं पाहिलं, सोळा वर्ष वय असलेलं सुंदर बालक यतीच्या रूपात प्रकट झालं. आणि हे बालक त्या ठिकाणी म्हणालं, आई मीच श्रीपाद वल्लभ स्वामी आहे, मीच दत्त आहे, मीच श्रीहरी आहे, मीच शिवशंकर आहे, तुला काय पाहिजे ते तू माग. आणि सुमती महाराणीने सांगितलं की माझी इच्छा आहे तू माझा मुलगा म्हणून जन्माला यावं माझ्या पोट. आता हे ऐकल्यानंतर सोळा वर्षाचं ते बालक म्हणजेच दत्तप्रभू तथास्तु त्या ठिकाणी म्हण. परंतु तथास्तु म्हणल्यानंतर त्या बालकानं सांगितलं सोळा वर्षाच्या म्हणजे दत्तप्रभूंनी की हे माते, तुझ्या पोटी मी जन्म घेईल, जन्म घेतल्यानंतर सोळा वर्षापर्यंत फक्त तुझ्या घरी राहील, सगळं ऐकेल, परंतु पुढे लग्नाचं बंधन मला नको, तीर्थक्षेत्र फिरण्याची परवानगी तू मला दे, कुठल्याही बंधनात मला अडकू. आईनं हा सांगितलं. आणि याच्यानंतर पुढे बघा तेराशे वीस भाद्रपद शुद्ध गणेश चतुर्थी होती आणि या दिवशी आंध्र प्रदेशातील पिठापूरमध्ये सुमती मातेच्या गर्भातून जन्म झाला श्रीपाद वल्लभ स्वामींचा. परंतु मित्रांनो एक लक्षात घ्या, श्रीपाद वल्लभ स्वामींचा जन्म सामान्य रूपात बाळाप्रमाणे झाला नाही. बघा, सुमती राणीच्या गर्भातून एक ज्योत बाहेर आली, त्या ज्योतीच्या स्वरूपामध्ये श्रीपाद वल्लभ स्वामींचा जन्म झाला. एवढंच नाही तर त्यावेळी चार वेद, अठरा पुराणं आणि महापुरुष सुद्धा ज्योतीप्रमाणे त्या मातेच्या गर्भातून बाहेर आले. एवढंच नाही, तो वेद मंत्रांचा घोष प्रत्यक्षात ऐकू येत होता जन्माच्या वेळी श्रीपाद वल्लभ स्वामींच्या. अशा प्रकारे तो जन्म झाला श्रीपाद वल्लभ स्वामींचा, म्हणजेच दत्तप्रभू, दत्तप्रभूंचा अवतार. आणि याच्यानंतर पुढे बघा, नऊ दिवस या बाळाला तीन फण्यांचा नाग त्या जागेवरती सावली धरत होता. असा हा रहस्यमय चमत्कार. तर मित्रांनो, हे सगळं भक्तीचं फळ आहे बघा. जर मनापासून भक्ती असेल, मनापासून श्रद्धा असेल, कुठलंही दुमत नसेल, तर देवालाही मूर्तीतून बाहेर यावं लागतं आपल्या भक्ताला दर्शन देण्यासाठी. या कलयुगात सुद्धा फक्त भक्ती तशी पाहिजे. देव कणाकणामध्ये आहे. म्हणून सगळ्या संकटातून जर मुक्ती पाहिजे असेल आपल्याला, उत्तम प्रकारे जीवन जगायचं असेल आनंदी, तर गुरु दत्तात्रयांची भक्ती करा. कारण सगळे देव त्या ठिकाणी बघा, ब्रह्म, विष्णू आणि महेश. दररोज आपण नामस्मरण करा, कारण या कलयुगामध्ये नामस्मरण हाच उत्तम प्रकारचा एक उपाय आहे या सगळ्या संकटातून मुक्ती. आणि सुंदर असं हे जे आपलं जीवन आहे, ही संसाररूपी नौका आहे, या भवसागरातून पार करण्यासाठी फक्त नामस्मरण हाच एकच उपाय आहे. आता आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्या जी दत्त जयंती आपली, त्या दत्त जयंतीच्या माध्यमातून मी आपल्याला सांगतोय की दत्तप्रभूंची सेवा करा, नामस्मरण करा, सगळी दुःख नष्ट होतील, सगळ्या पापांचा क्षय होऊन जाईल. सुंदर अशी कथा श्रीपाद वल्लभ स्वामींची आवडली असेल आपल्याला तर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अशी कमेंट आम्हाला जरूर करा आपण. जय हिंद, जय महाराष्ट्र.